नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग सत्तावीस. मागील भागात. पण इकडे आदित्य मात्र भलताच खुश होता, कारण आज त्याला ईशाच्या फिलिंग समजल्या होत्या आणि यावरून तरी हे नक्की होतं की ईशा अजूनही त्याच्यावर प्रेम करते, पण ती बोलून दाखवत नाही. आणि आता आपण बोलून दाखवायची की आपण तिच्यावर प्रेम करतो ते. नकळतपणे या काही दिवसात तो तिच्या नव्याने प्रेमात पडला आहे. आता पुढे. आदित्य ऑफिसमध्ये बसून आपलं काम करत होता. सगळे आपापल्या कामात रंगले होते. ईशा आणि नमूही कामात गुंतल्या होत्या, पण आपल्या नमूचं लक्ष आजही कामात नव्हतं. ती मधून मधून ईशाकडे पाहत होती. ईशू, नमू हळू आवाजात कोणाला ऐकू जाणार नाही असं म्हणाली. काय? ईशा, मी काय म्हणते, तू एकदा सरांशी बोल ना. नमू, कशाबद्दल? ईशा, जे तू काल रात्री म्हणालीस ना त्याबद्दल. नमू दबक्या आवाजात म्हणाली. तू काय डोक्यावर पडली आहेस का? काल रात्री इतकं मोठं आख्यान ऐकवलं तरी तू आज असं म्हणतेस? ईशा थोडं चिडून म्हणाली. तू नाण्याच्या एका बाजूचाच विचार करतेस, दुसरी बाजूही बघ ना. नमू, मी सांगितलं ना, अजिबात नाही, आणि त्यात आता तसूभरही बदल होणार नाही. ईशा, अगं पण एकदा विचार करायला काय हरकत आहे? आणि फक्त तुला खरं काय ते जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर खरं खोटं कळलं की तुला पुढे काय करायचं आहे ते आपोआपच कळेल. नमू, अजिबात नाही, आणि यापुढे माझ्याशी या विषयावर अजिबात बोलायचं नाही. ईशा, अगं पण. नमू बोलता बोलता थांबली. इतक्यात सगळीकडे गोंधळ सुरू झाला. रिसेप्शनवर कोणीतरी मुलगी भांडत होती. रिसेप्शनवरची मुलगी तिला समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण ती मुलगी ऐकायला तयारच नव्हती. बाकी सगळे आपलं काम सोडून रिसेप्शन काउंटरवर जमा झाले होते. सगळे त्या मुलीकडे विचित्र नजरेने पाहत होते. कोणीच त्या मुलीला ओळखत नव्हतं. रिसेप्शनवरची मुलगीसुद्धा आता तिला समजावून सांगून सांगून कंटाळली होती की अपॉइंटमेंटशिवाय ती आदित्यला भेटू शकत नाही. पण ती मुलगी काही केल्या ऐकायला तयार नव्हती. नो नो, ते काही नाही, त्याला भेटण्यासाठी मला अपॉइंटची गरज नाही. ती मुलगी, ओके मॅम, पण मी एकदा सरांना कॉल करते आणि त्यांना तुम्ही आल्याची न्यूज तरी देते. मग सर सांगतील की तुम्हाला आत सोडायचं की नाही. रिसेप्शन गर्ल, त्याचीही काही गरज नाही, मी डायरेक्ट त्याला जाऊन भेटणार. ती मुलगी, कोण आहे ही जी सरांना अपॉइंटशिवाय भेटायचं म्हणते? नमू हळूच ईशाच्या कानात कुजबुजली. तू मला तर असं विचारते जसं काय ती मलाच भेटायला इथे आली आहे. ईशाने हळूच नमूच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. पण काही म्हण हा, पोरगी काय सॉलिड आहे. शॉर्ट ड्रेस, हाय हील, बघ तिची भाषा बघ, आणि दिसायला तर अप्सरेपेक्षा कमी नाही. नमू त्या मुलीकडे बघून म्हणाली. तू तर असं कौतुक करतेस तिचं जसं काय स्वर्गातून आली आहे ही सफेद हडळ.
ईशा दातोट खात म्हणाली, तू जळतेस का तिच्यावर? नाही म्हणजे ती आदित्य सरांना भेटायचं म्हणते म्हणून विचारते. नमू गालातल्या गालात हसत म्हणाली, मी का जळू? त्यांना भेटायला कोणी येऊ, माझं काय संबंध? ईशा ओशाळून म्हणाली, मॅम प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी डायरेक्ट तुम्हाला असं नाही जाऊ देऊ शकत. माझ्या जॉबचा प्रश्न आहे. Reception girl, I told you let me go. ती मुलगी, please ma'am try to understand. Reception girl, तुम्ही मला जाऊ देणार आहात की नाही? ती मुलगी, मी नाही जाऊ देऊ शकत तुम्हाला. रिसेप्शन गर्ल अदबीने पण ठामपणे म्हणाली, ओके बघा आता मी काय करते ते. ती मुलगी आता रागात म्हणाली. तोपर्यंत आदित्यच्या कानापर्यंत सुद्धा हा गोंधळ पोचला होता. एव्हाना तो देखील त्याच्या केबिनमधून बाहेर पडून रिसेप्शनपर्यंत आला होता. त्याने समोर पाहिलं तर ती मुलगी अजूनही रिसेप्शन गर्लशी भांडत होती आणि मग त्या मुलीला पाहून आपोआपच त्याच्या तोंडून आलं, आलू? आदित्य. तसं त्या मुलीने वळून आदित्यकडे पाहिलं आणि मगासपासून रागाने लाल झालेली ती मुलगी अचानक मोठ्याने ओरडली, आदू? ती मुलगी. आणि दुसऱ्या क्षणी ती आदित्यच्या गळ्यात येऊन पडली आणि तिने आदित्यला घट्ट मिठी मारली. तसं ईशाने आणि बाकी सगळ्यांनी नकळतपणे डोळे विस्फारले. ईशाची अवस्था तर खाऊ की गिळू अशी झाली होती. काय करू आणि काय नको असं झालं होतं. तिची ही अवस्था नमूला बरोबर समजत होती. म्हणून म्हणते बोल मनातलं त्याला, नाहीतर ही पांढरी हडळ तुझ्या आदूला घेऊन पळून जाईल. नमू हळूच ईशाच्या कानात कुजबुजली. तसं ईशाने एकदा तिच्याकडे रागाने पाहिलं आणि मग आदित्यकडे पाहिलं तर आदित्य देखील नजरेच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहत होता. तिने मग डोळे फिरवले आणि मग सरळ तिथून ताडताड पाय आपटत आपल्या डेस्कवर येऊन डोक्याला हात लावून बसली. आदित्याने मनातच डोक्याला हात लावला. आलू तुलाही आताच यायचं होतं, ते पण इथे आणि नेमकं ईशासमोर? आदित्य मनातच विचार करत होता. पण आलिशा अजूनच त्याला घट्ट मिठी मारून उभी होती. आदू यार, माझं पिल्लू, कसा आहे तू? आलिशा. काय चाललं यार हिचं? आदित्य मनातच म्हणाला. बिचारा खूप ओशाळला होता. आता मात्र हद्द झाली. आदित्यने हळू सगळ्यांकडे पाहिलं आणि मग हळूच हसत हसत तिला आपल्या मिठीतून वेगळं केलं. आलू तू इथे कशी? आदित्य जरा बिचकत म्हणाला. एक मिनिट, तुला मी आल्याचा आनंद झाला आहे की दुःख? आलिशा कमरेवर हात ठेवून आदित्यकडे नजर रोखून म्हणाली. तसं आदित्यने पुन्हा सभोवताली नजर फिरवली आणि मग हसत हसत म्हणाला, ऑफकोर्स आनंद झाला आहे, पण तुला असं एक्सपेक्ट केलं नव्हतं ना इथे, म्हणून जरा. नक्की ना? आलिशा. हो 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 ना. आदित्य. बरं. आलिशा. बरं इथे काय उभी आहेस, चल आत केबिनमध्ये बसून बोलू. आदित्य. हो हो चल, मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला पण मागव. आलिशा.
हम्म. यावर आदित्यने फक्त होमध्ये मान हलवली आणि मग आदित्यने अजूनही तिथेच उभं असलेल्या एम्प्लॉयकडे नजर वळवली आणि म्हणाला, Go back to your work. तसे सगळे आपापल्या कामावर निघून गेले. मग आदित्य आणि आलिशा आदित्यच्या केबिनमध्ये आले. इकडे ईशा येऊन तिच्या डेस्कवर बसली, पण ती अजूनही रागाने लाल झाली होती. आत्ताच्या आता जावं आणि आलिशाचा गळा दाबावा असं तिला वाटत होतं. नमू देखील तिच्या बाजूला येऊन बसली होती आणि तिची अवस्था बघत होती. म्हणून मी तुला आधीच सांगत होते की लवकरात लवकर स्वतःच्या मनातील भावना व्यक्त कर, पण तू ना बसली त्यांचा विचार करत. आता बघ कुठून ही जगदंबा आली आणि आता तुम्हा दोघांच्या मध्ये शिरली आहे. नमू, जगदंबा नाही, घूस आहे ती घूस, जी आम्हा दोघांच्या मध्ये घुसली आहे. ईशा चरफडत म्हणाली. अजूनही वेळ गेली नाही ईशा, लवकरात लवकर काहीतरी कर आणि नाहीतर ही घूस ना तुम्हा दोघांना पोखरून काढेल. नमू, हो ईशा. इकडे आलिशा आदित्यच्या केबिनमध्ये बसली होती. आदित्यने तिच्यासाठी खूप काही खायला मागवलं होतं आणि आलिशा मॅडम त्याच्यावर यथोच्च ताव मारत होत्या आणि आदित्य मात्र इकडून तिकडून फेऱ्या मारत होता. ए काय झालं तुला, असं काय कांगारूसारखं एकदम इकडून तिकडून उड्या मारत आहेस? आलिशा तोंडातला घास चावत चावत म्हणाली. कांगारू नाही ग, तू आलीस आणि माझ्या माकड झाला आहे, तेही मदारीचे माकड, जे आता मदारीच्या तालावर नाचणार. आदित्य, म्हणजे? आलिशाने न समजून विचारलं. तू आता इथे येऊन बाहेर कॉरिडॉरमध्ये जो काही गोंधळ घातलास ना, तो गोंधळ बघायला माझ्या ऑफिसमधले सगळे एम्प्लॉई उभे होते आणि त्यात ईशाही होती. ती मला खाऊ की गिळू या नजरेने बघत होती. तिला समजून घेता घेता आणि समजवता समजवता माझी नाकी नऊ झाली आहे. आता कुठे मला समजलं होतं तिच्या मनात माझ्याबद्दल प्रेम आहे. हे मला कळल्यावर मी तिला माझं प्रेम पटवून देणार होतो, पण तू आलीस आणि डायरेक्ट माझ्या गळ्यातच पडली. त्यावरून तिला नक्की वाटत असणार की तुझं आणि माझं काहीतरी चालू आहे, म्हणजे माझ्या आतापर्यंतच्या सगळ्या कियाकरावर तू पाणी फिरला आहेस. आदित्य तावातावाने बोलत होता. हे हुई ईशा? आलिशा विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहून म्हणाली. आता तर आदित्यने सरळ सरळ डोक्याला हात मारून घेतला. वेट वेट, ही ईशा म्हणजे the college girl, right? Alisha. Hmm. Aditya. What? ती ईशा जी कॉलेजमध्ये तुझ्यावर फिदा होती, तुझ्या मागे लागली होती, ती ईशा आता या ऑफिसमध्ये आहे? आलिशा आश्चर्य आणि आनंद मिश्रित होऊन बोलत होती. येस, आदित्य शांतपणे म्हणाला. मग आलिशाने एक जोरदार धपाटा त्याच्या पाठीत ठेवून दिला आणि म्हणाली, डॉंकी, हे आता सांगतोस मला? आधी का नाही सांगितलं? आणि माझ्यापासून कधीपासून सगळं काही लपवायला लागलास? आलिशा. अरे यार आलू, तुझ्यापासून कधी काही लपवलं आहे का मी? सगळं सांगणार होतो, पण आधी मलाच कन्फर्म होऊ दे आणि मलाच तिला आपलं करू दे, मग मी तुला सांगणार होतो. पण अजून तसं काही झालं नाही आणि आता याच्या पुढे होईल असं वाटत नाही, कारण की आज तू अचानक आलीस आणि सगळा गोंधळ झाला. आदित्य.
मला काय माहिती सगळं चालू आहे तुझं. तू जर आधी सांगितलं असतं तर नसते आले मी. आलिशा तोंडबारीक करून म्हणाली. Okay Alu, not your fault and sorry. मला माहीत आहे तुला जर माहीत असतं तू अचानक आली नसतीस, पण it's okay, जे झालं ते झालं. आदित्य, पण मला सांग, ईशा तुझ्यावर प्रेम करते हे तुला माहीत आहे, मग तू पण तिच्यावर प्रेम करतोस हे तिला माहीत आहे का? आलिशा, नाही ना, तिला सांगायचं आहे. आदित्य हताश मनाने म्हणाला. मग इतके दिवस काय करत होतास? झिंबाफुगडी खेळत होतास का? आलिशा, अगं काय सांगू आता, इथे आल्यावर तर आधी ईशा ओळख द्यायला तयार नव्हती, नंतर मीच तिला ओळख दिली आणि विचारलं की तिच्या मनात अजूनही काही आहे का, तर चक्क म्हणाली की कॉलेजमध्ये असताना आम्हा दोघांमध्ये जे काही होतं ते बालिश बुद्धीचा खेळ होता. मग काय बसलो गप्प मी, पण सतत जाणवायचं की ती खोटं बोलते. आदित्य, पण का असं का बोलली ती? आलिशा, काही माहीत नाही, पण कॉलेजमधील ईशा आणि आताची ईशा खूप फरक आहे दोघींमध्ये, कंप्लीट वेगळ्या आहेत त्या. पण आता समजलं की तिचं माझ्यावर प्रेम आहे, खूप प्रेम, आणि इतके दिवस तिच्यासोबत राहून मी देखील तिच्या प्रेमात पडलो आहे आणि आता तिला सगळं सांगणार होतो, पण आता ती काही ऐकून घेईल असं वाटत नाही. आदित्य, काय काय म्हणालास? ईशा आता असं म्हणाली की तिचं तुझ्यावर प्रेम नाही, कॉलेजमधील जे काही होतं ते सगळं बालिशबुद्धी होतं असं तिचं म्हणणं आहे? आलिशा, हो. आदित्य, मग बरं झालं मी आले ते. आलिशा, म्हणजे काय? तू येऊन गोंधळ झाला आहे आणि काय बडबडतेस? आदित्य, मी येऊन गोंधळ झाला नाही तर मी आल्यावर झालेला गुंता सुटणार आहे. आलिशा स्वतःभोवती एक गिरकी घेत म्हणाली. आलू, तू काय डोक्यावर पडली आहेस का? नक्की काय म्हणायचं आहे तुला? आदित्य, बघ आता. आलिशा समोरच्या खुर्चीवर आदित्यला बसवत म्हणाली, तू काय म्हणालास की तिचं तुझ्यावर प्रेम होतं पण आता ती नकार देते, पण आज जेव्हा तिने मला तुझ्या मिठीत पाहिलं तेव्हा ती रागाने लालबुंद झाली. याचा अर्थ काय की ती खोटं बोलत आहे की तिचं तुझ्यावर प्रेम नाही, तिचं आजही तुझ्यावर प्रेम आहे. आलिशा, तू मला तेच काय सांगते जे मी तुला सांगितलंय? आदित्य चिडत म्हणाला. अरे चिडू नकोस रे, मी काय म्हणते ते ऐक. ईशा तुझ्यावर प्रेम करते पण ती सांगत नाही आणि भविष्यात ती कधी सांगेल असं तुला वाटत नाही, म्हणून तूच तिला प्रपोज करणार होतास ना, राईट? आलिशा, राईट. आदित्य, मग आता तू तिला प्रपोज करायचा नाही. आलिशा, काय? पण का? आदित्य, कारण आता आपण अशी परिस्थिती निर्माण करायची की ती स्वतःहून तुला प्रपोज करेल. आलिशा, म्हणजे नक्की काय करायचं आपण? आदित्य, आपण नाही, तू करायचं. स्वतःच्या प्रत्येक कृतीतून तू तुझं प्रेम व्यक्त कर आणि मग तिला जाणवू दे की तूही तिच्या प्रेमात पडला आहेस. मग बघ कशी धावत येईल ती तुला I love you म्हणत, आणि त्यात मी आहे तिला जडवायला. आलिशा, तुला वाटतं हा प्लॅन काम करेल? या सगळ्यातून ईशा आपलं प्रेम व्यक्त करेल? आदित्यने शंका व्यक्त केली. नंबर वन फॉर्म्युला आहे, हंड्रेड पर्सेंट वर्क होणार, अलिशा आपले केस उडवत म्हणाली. आदित्यने एक वेळ तिच्याकडे पाहिलं आणि मग केबिनच्या बाहेर पाहिलं आणि मग वरती बघितलं आणि मनातल्या मनात देवाचा धावा केला. देवा, काय पोरी पदरात पडले आहेत, एक दुर्गा तर दुसरी काली, इकडे आड तिकडे विहीर झाला आहे माझं, वाचव मला. आदित्य मनातच बडबडत होता. आदित्य आज ऑफिसमध्ये येता येता फोनवर बोलत होता. फोनवर बोलता बोलता ईशाने त्याच्याकडे पाहिलं. त्याचवेळी आदित्यनेही तिच्याकडे पाहिलं. तिने लगेच आपली नजर वळवली आणि मग पाहून न पाहिल्यासारखं केलं. आदित्यने मनातच डोक्याला हात लावला. घ्या, झाला गोंधळ. बाईसाहेब रागवले आहेत. आता काय करू? ही कधी शांत होईल? तिला सांगू का की माझ्यात आणि आलूमध्ये तसं काही नाही? पण नको, मी जर ईशाला सगळं खरं सांगितलं तर तिला पटेल हे कशावरून? आणि आलूला समजलं तर ती माझा जीव घेईल. आदित्य मनातच विचार करत होता आणि मग त्याने त्याचा विचार रद्द केला आणि आपल्या केबिनमध्ये जाऊन आपलं काम करू लागला. इकडे ईशाने त्याला जाताना पाहिलं आणि मग आपल्या हातातली फाईल जोरात डेस्कवर आपटली. तसं सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. तसं ती कसनोस असून चुकून झालं असं म्हणाली आणि पुन्हा रागाने त्याच्या केबिनकडे पाहू लागली. बघितलं बघितलं कशी वागत आहेत हे? ईशा हळू पण नमूला ऐकू जाईल असं म्हणाली. तर नमू तिच्याकडेच आपल्या एका हातावर आपली हनुवटी ठेवून बघत होती आणि मग तिने तिच्याकडे एक थंड नजर टाकली आणि म्हणाली, काय बघितलं मी? तसं ईशाने तिला खाऊ की गिळू या नजरेनं पाहिलं आणि मग तिचा हात धरून तिला ओढतच सोबत घेऊन गेली आणि मग दोघे ऑफिसच्या एका कोपऱ्यात आल्या जिथे त्यांचं बोलणं कोणाला ऐकू जाणार नाही. आणि मग पुन्हा ईशाने नमूकडे पाहिलं आणि तिच्या दंडावर एक फटका दिला आणि बडबडू लागली. हो बरोबर आहे, तुला कसं काय दिसणार? तुझा प्रॉब्लेम थोडाच आहे तो, प्रॉब्लेम तर माझा आहे ना. आधी मी समजून घेण्यासाठी त्यांना त्रास होऊ नये म्हणून माघार काय घेतली तर लगेच त्यांनी एक हडळ आणून माझ्या डोक्यावर बसवली. आता तर ईशाने ओठ बाहेर काढले आणि बडबडू लागली. त्या दिवशी तर लाडात म्हणत होते मी तुझ्यासाठी काय पण करेन, आणि काल तर त्या जखिनीला मिठी मारताना बरं यांना माझी आठवण नाही आली का? काल त्या डाकीला आनंदाने मिठी मारत होते आणि ती हडळ देखील यांच्या गळ्यात पडून आदू माझा आदू करत होती आणि हे देखील तिला आनंदाने आलू आलू म्हणत होते. मी तर त्या आलूचा आता पराठाच करेन आणि यांना तर जन्माची अद्दल घडवेन. माझ्यासमोर त्या पांढऱ्या फटक हडडीला मिठी मारत होते काय? आता तर बघाच म्हणा ही ईशा काय करते ती. नाही तुम्हाला आणि तिला एका पोत्यात भरून समुद्रात विसर्जन केलं ना तर मी पण माझ्या बाबाची पिल्लू नाही. ईशा तावा तावाने बोलत होती आणि नमू तिथे बसून शांतपणे सगळं काही ऐकून घेत होती. झाले तुझे बोलून? मनातली सगळी भडास बाहेर काढून झाली? झाली असेल तर मी बोलू की अजून काही बाकी आहे?
तसं ईशाने फक्त भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि हो म्हणून मान हलवली आणि मग नमूने बोलायला सुरुवात केली. एवढेच वाटे ना तुला सरांबद्दल, तर तुझ्या मनातले भाव त्यांना सांग. त्यांना बोलून दाखव की तुझे त्यांच्यावर प्रेम आहे, आजही तितकंच प्रेम आहे जितकं याआधी होतं. इथे असं कुडत राहून काही उपयोग होणार नाही. माझ्याकडून प्रॉमिस घेतले आहेस की मी कोणाला काही सांगायचं नाही आणि स्वतःही काही सांगणार नसशील तर आयुष्यभर अशीच कुडत राहशील. त्यापेक्षा एकदा मनातल्या सगळ्या गोष्टी सांग त्यांना आणि मोकळी हो. पुढचं पुढे त्यांना ठरवू दे की त्यांना काय करायचं ते. त्यांना पुन्हा एकदा तुझ्या आयुष्यात तुझं प्रेम बनून यायचं आहे की तुला फक्त आणि फक्त त्यांची आयुष्यभर वाट बघायला लावायचं आहे ते आता तुला ठरवायचं आहे. त्याच्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुला घ्यायचा आहे. तू जेव्हा एक पाऊल पुढे जाशील तेव्हाच ते एक पाऊल पुढे येतील. तोपर्यंत कुढत राहण्याशिवाय तुझ्याकडे काही पर्याय नाही. आणि हो, जर काही बोलायचे नसेल तर हे चिडचिड करू नकोस. आणि ते जर कोणत्या आलूटालूच्या प्रेमात पडणार असतील तर त्यांना पडू दे, कारण की त्यांना त्यांच्या आयुष्यात प्रेम मिळवण्याचा आणि आनंदाने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. अगं पण त्यांच्या माझ्यावर प्रेम नाही गं, ईशा आपले भरलेले डोळे पुसत म्हणाली. कोणी सांगितलं तुला? मला असं नाही वाटत. मला वाटतं आता तेही तुझ्यावर प्रेम करतात, फक्त ते तुला कळत नाहीये, कारण की तू तुझ्या प्रेमाला एक वेगळीच दिशा आणि एक वेगळंच नाव दिलं आहेस. त्यामुळे वेळेच्या आधी तू स्वतःला सावर आणि आपल्या मनातले भाव बोलून दाखव. कदाचित तू बोलत नाहीस याचा अर्थ त्यांना असं वाटेल की तुझं त्यांच्यावर प्रेम नाही आणि मग वेळ गेल्यावर दोघीही फक्त हातावर हात ठेवून बसाल, त्या व्यतिरिक्त काही करू शकणार नाहीत. म्हणून वेळेच्या आधी स्वतःला सावरा आणि एकमेकांशी बोलून आपल्या भावना व्यवस्थित मांडून सगळं काही क्लिअर करा. नमू धडाधड सगळं काही बोलत होती आणि मग तिने ईशाकडे पाहिलं आणि सरळ आपल्या डेस्कच्या दिशेने निघाली. ईशा अजूनही मान खाली घालून उभी होती. इकडे नमू तिच्या डेस्कवर आली आणि काही विचार करून तिने आपला मोबाईल काढला आणि मग तिने एक नंबर डायल केला जो तिने ईशाच्या मोबाईलमधून गुपचूप घेतला होता. तो नंबर रवीचा होता. काही रिंगनंतर फोन उचलला गेला. हॅलो, कोण? रवी म्हणाला. रवी, मी नमिता बोलते. नमू. नमूचा आवाज ऐकून रवी पुरता शॉक झाला होता. ती फोन करेल असं त्याला वाटलं नव्हतं. कदाचित तिच्या मनात आपल्याबद्दल काही फिलिंग नाहीत अशी त्याने स्वतःची समजूत घातली होती. पण आज तिचा फोन आला आणि कुठेतरी पुन्हा सर्व आशा पल्लवित झाल्या. मनात आनंदाच्या उकड्या फुटत होत्या. हा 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 बोल ना, रवी अडखळत म्हणाला. मला तुला भेटायचं आहे. नमू. हो चालेल ना, भेटू ना. रवी. आत्ता? नमू शांतपणे पण कडक शब्दात म्हणाली. आत्ता? ओके चालेल. कुठे भेटूया? रवी काहीसा विचार करून म्हणाला. नीलकमल कॅफे, अर्ध्या तासात. ओके? नमू. ओके, रवी म्हणाला आणि नमूने धाडकन फोन ठेवला.
इकडे फोन ऑफ झाल्यावर रवीने त्रासिक नजरेने फोनकडे पाहिलं आणि म्हणाला, आता या दुर्गादेवीला काय झालं? इतकी का संतापली आहे? नक्की हे माझं प्रपोज ॲक्सेप्ट करेल ना? का मला नकार देण्यासाठी बोलावलं आहे? भगवान मेरी नैया पार लगा दो, असं तो वरती हात करून म्हणाला आणि विचार करत तो पोलीस स्टेशनच्या बाहेर पडला. अर्ध्या तासाच्या आत तो कॅफेजवळ आला आणि मग जीपमधून उतरता उतरता त्याने हातातले घड्याळ पाहिलं. लवकर आलो असं स्वतःशीच बोलला आणि सरळ कॅफेत गेला. तर नमू आधीच येऊन त्याची वाट पाहत होती. त्याने एकदा तिच्याकडे पाहिलं. अरे देवा, उशीर झाला वाटतं, आता ही रागवेल आणि मला नकार देईल का? रवीने स्वतःशीच विचार केला आणि तिच्यासमोर जाऊन उभा राहिला. तिने मानवर करून रवीकडे पाहिलं. तो हसून तिच्याकडे पाहत होता. झाला हसून? झालं असेल तर बसा, नमू रुक्षपणे म्हणाली. तसं रवीचा चेहरा पडला आणि तो तिच्यासमोरच्या चेअरवर बसला. मला तुमच्याशी बोलायचं आहे, नमू शांतपणे म्हणाली. तसं रवीचा चेहरा खुलला. हां बोल ना, रवी आनंदात म्हणाला. मला ईशाबद्दल बोलायचं आहे. रवीचे इंटेन्शन समजून नमू बोलली. तसं पुन्हा रवीचा चेहरा पडला, पण पटकन ईशाचा विषय आहे म्हणून स्वतःला सावरले आणि म्हणाला, ईशाबद्दल काय बोलायचं आहे? नमूने एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, ईशाबद्दल तुम्हाला काय माहीत आहे? म्हणजे मला ईशाबद्दल काय माहीत असेल? रवी न समजून म्हणाला. मला ईशा आणि आदित्य सरांबद्दल बोलायचं आहे, नमूने स्पष्टपणे सांगून टाकले. तसं रवीने चमकून तिच्याकडे पाहिलं. हे बघा, मला ईशाने सगळं सांगितलं आहे, पण आता तिची जी अवस्था आहे मी त्याबद्दल बोलत आहे. मला माहीत आहे ईशा, आदित्य सर आणि तुम्ही कॉलेजपासून एकमेकांना ओळखता. नमू जणू त्याची हालात ओळखून म्हणाली. मग आता तुला सगळं माहीत आहे, मग तुला काय जाणून घ्यायचं आहे? रवी, ईशा कितीही म्हणत असली ना की तिच्या सरांवर प्रेम नाही, तरी तिचे डोळे सांगतात की ती आजही सरांवर जीवापाड प्रेम करते. पण सरांचं काय? ते ईशावर प्रेम करतात का? नमू. तसं रवीने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुला काय वाटतं? मला वाटतं सरही ईशावर प्रेम करतात, फक्त स्पष्टपणे एकमेकांशी बोलत नाही. नमू, पण तुला का असं वाटतं की आदित्य ईशावर प्रेम करतो? रवीने उलट प्रश्न केला. कारण मी सरांना ईशासाठी तडफडताना पाहिलं आहे. वर्धनच्या पार्टीत ईशा दिसत नव्हती तेव्हा सर केवढे हायपर झाले होते. त्यानंतर कितीतरी वेळा मी सरांना ईशाची काळजी घेताना पाहिलं आहे. म्हणून मला असं वाटतं की सरांचंही ईशावर प्रेम आहे. नमू, बरोबर बोलतेस तू. आदित्य ईशाची काळजी घेतो, त्याला ती सतत त्याच्या समोर हवी असते. याचा अर्थ असा की त्याचेही तिच्यावर प्रेम आहे, पण कुठेतरी त्या प्रेमाला गिल्ट नावाचं ग्रहण आहे. रवी, गिल्ट कसलं? नमू, तुला जसं ईशाने सांगितलं, आदित्यने तिला त्याच्या आयुष्यातून जायला सांगितलं. त्यानंतर त्याच रात्री ईशा ते शहर सोडून या शहरात निघून आली आणि तिची बेस्ट फ्रेंड विनी हिने सगळा दोष आदित्यवर टाकला की आदित्य ईशाला नाही म्हणाला म्हणून तिने एका रात्री ते शहर सोडलं, तेही आपल्या बेस्ट फ्रेंडला न सांगता. हे कितपत खरं किंवा कितपत खोटं हे ईशालाच माहिती. आणि आदित्यने देखील हीच गोष्ट आपल्या मनाला लावून घेतली आणि त्यानंतर आदित्य त्याच्याही नकळत ईशाला शोधत होता. पण इथे जेव्हा ईशा त्याच्या समोर आली तेव्हा तो आनंदाने वेड्यापिसा झाला आणि कुठेतरी त्याच्या मनात पुन्हा दुरावलेले लपवलेले प्रेम निर्माण झाले. पण तोपर्यंत ईशा त्याच्यापासून खूप लांब गेली होती, कदाचित मनाने नाही पण शरीराने. आणि तिने तिच्या मनात एक गोष्ट फीट बसवली होती की तिला आता काही करून आदित्यला त्रास द्यायचा नव्हता आणि म्हणूनच ती तिच्या प्रेमाला बालिश बुद्धीचं नाव देऊन मोकळी झाली. त्यामुळे दोघांची मने आता एक चाकोरीबद्ध आयुष्य जगत आहेत आणि या सगळ्यात आपण कोणीच काही करू शकत नाहीत जोपर्यंत ते त्यांचे प्रेम कबूल करत नाही तोपर्यंत तरी. आता कदाचित आदित्य मान्य करतो की तो तिच्यावर प्रेम करतो, पण ईशा ही गोष्ट मान्य करायला तयार नाही आणि तोपर्यंत ती स्वतःहून मान्य करत नाही, ती स्वतःहून आदित्यला आपल्या आयुष्यात स्थान देत नाही तोपर्यंत आपण काय, आदित्य देखील काही करू शकत नाही. रवी, हे बरोबर आहे, पण आता काय होणार? ईशा करेल का पुन्हा आपलं प्रेम कबूल? आणि कालपासून तर पुरती वेडी झाली आहे. नमू, का? रवीने आश्चर्याने विचारले. काल ती आलिशा आली आहे आणि येऊन सरळ सरांच्या गळ्यात पडली, ते पण सगळ्यांसमोर. मग काय, ईशाची अजूनच सटकली. नमू, तसं रवी हसला. तुम्ही हसताय काय? नमू, हसू नाही तर काय करू? ईशा खरंच वेडी आहे. आदित्यवर प्रेम नाही मग कशाला एवढी घाबरते? रवी, प्रेम तर तिच्या आजही आदित्य सरांवर खूप आहे, पण मान्य करत नाही. पण ही आलिशा आल्यामुळे धोका निर्माण झाला आहे आणि ज्या पद्धतीने ती सरांशी वागत होती किंवा सर ज्या पद्धतीने तिच्याशी वागत होते ते पाहून तर मला भीती वाटते की ती आलिशा सरांना घेऊन निघून जाईल. ईशा बसेल बघत. नमू तावातावाने म्हणाली. असं काही होणार नाही. रवी, का? नमू, कारण आलिशा आदित्यची लहानपणापासूनची बेस्ट फ्रेंड आहे आणि ती बाहेर देशात वाढली आहे म्हणून जरा मॉडर्न विचाराची आहे. बाकी दोघे फक्त बेस्ट फ्रेंड आहेत, आणखीन काही नाही. रवी, खरंच? यावेळी बोलताना नमूच्या डोळ्यात चमक होती. हो खरंच. रवी, बरं झालं, आता ईशाला जाऊन सांगते, म्हणजे तिची चिडचिड तरी कमी होईल. नमू, नको, तू यातला काही करू नकोस. रवी, का? नमू आश्चर्याने म्हणाली. कारण आलिशाच्या येण्याने ईशाला जर आदित्यला गमावण्याची भीती वाटत असेल तर एक ना एक दिवस ती स्वतःच तिचं प्रेम कबूल करेल आणि सगळं ठीक होईल. रवी, हो ते पण आहे. नमू, हम्म, आणि तोपर्यंत तू पण ईशाला काही सांगू नकोस, तिच्या तिला कळू दे सगळं. रवी. ओके. नमू जरा हिरमुसून म्हणाली. बरं मग पुढे काय? तू काय ठरवलं आहेस? रवी जरा बिचकत म्हणाला. कशाबद्दल? नमू जरा कडक शब्दात म्हणाली. तिला समजलं होतं की रवी कशाबद्दल म्हणत आहे ते, पण तिने जाणून बुजून तसे दाखवून दिले नाही. नाही म्हणजे तू काय विचार केला आहेस आपल्याबद्दल? रवी घाबरत म्हणाला. तसं नमुने रोखून त्याच्याकडे पाहिलं. तुम्ही म्हणाला होता ना की वाट पाहाल, मग वाट पहा. मी विचार करून उशिराने होकार कळवेन तुम्हाला. आणि तिथून उठून सरळ बाहेर गेली. आता रवी तिथेच बसून तिच्याकडे पाहत होता. काय करणार आहे ही पोरगी काय माहीत. त्याने नाहीमध्ये हताश होऊन मान हलवली आणि मग पुन्हा एकदा सिरियस झाला. थोडा वेळ विचार करत मग स्वतःशीच म्हणाला, काय म्हणाली ही? विचार करून उशिराने होकार कळवेन. आणि मग त्याने खुश होऊन टेबलवर हात मारला. आई शपथ पोरगी पटली रे पटली. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.